नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ओपनची दोन मैदान आहेत. पहिलं मैदान आहे ते जिंतीला आणि दुसरं मैदान आहे ते दारवली मुळशीला. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका bakasur मैदानात दाखल झाला आहे आणि मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी या दिवसाची वाट बघवते. मित्रांनो, गटाचे लाईव्ह लॉट्स आत्ताच मित्रांनो काढ काढत आहेत मित्रांनो अजूनसुद्धा. तर मित्रांनो, आजच्या या मैदानात bakasur आला आहे आणि साम्राज्यसुद्धा आला आहे. तर bakasur साम्राज्य कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघाली आहे मोळीशेठ धुमाल यांच्या नावाने, ती गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरती. तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक आठमध्ये गट क्रमांक सहावरती. अं, मित्रांनो, यामध्ये आपला bakasur आणि साम्राज्य पळताना दिसतील. अं, भरपूर दिवसांनी bakasur मैदानात आला आहे आणि मित्रांनो, bakasur आणि चिक्या पळेल ही अशी चर्चा चालू आहे. अजूनही मित्रांनो फिक्स नाही, परंतु चर्चा चालू आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. अं, bakasur आपल्या गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरती किंवा गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहावरती bakasur साम्राज्य मित्रांनो पळताना दिसू शकतात. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.